रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. उत्तर प्रदेशातील सीतापूरमध्ये एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपीने कुटुंबातील पाच सदस्यांची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केली, अशी माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. आरोपीने घरात आई, पत्नी आणि तीन मुलांची निर्घृण हत्या केली आहे. त्यानंतर स्वतः गोळी झाडून आयुष्य संपवलंय. या हत्याकांड प्रकरणी पोलीस पुढील कारवाई करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने सुरुवातीला आईवर गोळी झाडली, त्यानंतर पत्नीवर हातोड्याने वार केले आणि अल्पवयीन मुलांना टेरेसवरून फेकले. ही घटना रामपूर मथुरा पोलीस स्टेशनच्या पालापूर गावात घडली आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केलाय. आरोपी 45 वर्षीय अनुराग सिंह हा मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचा पोलिसांनी माहिती दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून मृतदेह ताब्यात घेतले आहेत. घटनास्थळी सील करण्यात आले. पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी तपास करत आहेत. आरोपीची आई सावित्री देवी वयवर्ष 65, पत्नी वयवर्ष 40, मुलांचे वय 6 वर्ष, 9 वर्ष आणि 12 वर्ष असल्याचे सांगण्यात येत आहे. या धक्कादायक घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये शोक पसरलाय. Bureau report, 7 Star News.